अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हा पण विषय घेतलेला होता. त्यांनी सांगितलं दुपारी वकिला संघ बोलतो, डायरेक्ट स्टे लावून देतो. अजून 15 दिवस झाले नाही त्यांच्यावर, अर्धा तास झाला नाही.
आमच्याकडून सगळे कागद मागून घेतले, लेआउट मागितला.
सगळ्यांचे धंदे पाणी बंद केलेले आहे, तिथं जिम चालू आहे. एक मोठ्या मराठी अधिकाऱ्याची ती बिल्डिंग आहे, म्हणून हे कोणी कारवाई करीत नाही.
परंतु काय होतं, त्या दिवशी तुम्ही जर असं बरं JCB पोलिसांचे दंडुके वगैरे घेऊन आले, नागरिकाला दाखवायची सुद्धा तुम्ही परमिशन देत नाही.
बिजली प्यायचा तुम्ही आणत होते कुठून तरी पाणी. तुम्ही गोरगरीब लोक जनता आहोत, तुम्ही नळ बंद करायचा आदेश देता, जनतेची मालमत्ता जमा करता. तुम्ही म्हणता पैसे नाही म्हणले तर तुमचं कर्तव्य तुम्ही पार पाडता. जनतेला चांगलं पाणी द्या ना. 5 दिवस पाणी आड दिलं तर तुम्हाला वर्षभर पाणी लागलं जून मध्ये.
दादा, माझा प्रश्न असा आहे, यांची चूक असल्यावर यांनी दुरुस्त करून द्यायची, ती मी कशी दुरुस्त करायची? चूक जर नगरपालिकेची तर दुरुस्त कोणी केली पाहिजे?
दुसरी गोष्ट अशी दादा, रात्रीच्या वेळेला तिथं नगरपालिकेनं ओपन बिअर बार करून दिला. आता मला शब्द वापरण्याची इथं गरज पडली म्हणून वापरतोय. सगळ्या तालुक्यातून तिथं तरुण येतात नशा पाण्यासाठी आणि ओपन खुलं. काही वेळा पोलीस स्टेशनला सांगितलं. या 2 वर्षापूर्वी भोसले नावाचा एक तरुण, त्याचा सुद्धा खून झाला त्या ठिकाणी सोमवारी.
कोपरगाव नगर परिषदेच्या प्रांगणात आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. या दरम्यान शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या विविध समस्या आमदारांसमोर मांडल्या. शहरातील रस्त्याची खराब अवस्था, अपुरा पाणी पुरवठा, अपुरी ड्रेनेज व्यवस्था, वाढते अतिक्रमण तसेच घरपट्टी व पाणीपट्टी संदर्भातील समस्या नागरिकांनी जोरदारपणे उपस्थित केल्या. या तक्रारी ऐकून आमदार आशुतोष काळे यांनी संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना तात्काळ उपाययोजना करण्याचे स्पष्ट आदेश दिले. प्रशासनाने समस्या लांबणीवर न टाकता त्वरित निर्णय घेण्याचे निर्देश दिले. दरम्यान आमदार काळे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की कोपरगावच्या नागरिकांना मूलभूत सुविधा वेळेवर मिळायला हव्यात, अशी भावना व्यक्त करत विकास कामांमध्ये दिरंगाई होत असून ठेकेदार यांना स्पष्ट शब्दात सूचना दिल्या आहेत.
कोपरगाव शहरामध्ये अतिक्रमण मोहीम निघली होती, त्यामध्ये सुदेश टॉकीज समोर जी जागा आहे, आम्ही 2 वेळेस नगरपालिकेत आलो आणि ती जागा कोणाची हा प्रश्न आम्ही मुख्यतः अधिकाऱ्यांना विचारले, कारण त्या जागेवर नगरपालिकेची जर ती जागा असेल तर तिथं आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं स्वर्गवासीय बबलू भाऊ परदेशी यांचं वाचनालय होतं, का जे ते जनता येऊन तिथं पेपर वगैरे वाचत होती, परंतु नगरपालिकेने ते अतिक्रमण काढलं. जर ती जागा नगरपालिकेची असेल तर ते अतिक्रमण काढल्यास आम्हाला काही दुःख नाही, कारण त्यांच्या जे अतिक्रमण काढणार होते त्याला आम्ही प्रतिसाद दिला, आम्ही स्वतःहून ते अतिक्रमण काढून घेतलं होतं. परंतु काही दिवसानंतर लगेचच तिथं मराठा पंचाच्या लोकांनी तार कंपाऊंड ठोकलं. तर मग ती जागा नेमकी कोणाची, आम्ही हा प्रश्न त्यांना वारंवार विचारला, पण त्यांनी अजूनही आम्हाला उत्तर दिलेलं नाही. आणि उत्तर देताना त्यांनी सांगितलं की अर्धी जागा ही नगरपालिकेची आणि अर्धी जागा ही मराठा पंचांची. जर अर्धी जागा मराठी पंचांची होती तर आमचं अतिक्रमण का काढलं, आणि जर ती नगरपालिकेची होती तर मराठा पंचांनी जे अतिक्रमण केलेलं आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई का केली नाही? तर आमची विनंती आहे का त्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला भेटावं, कारण तिथं आम्ही काय व्यवसाय मांडलेला नव्हता सर दादा. तिथं जनतेच्या फक्त वाचनालयाची आम्ही सोय केलेली होती. आम्ही स्वखर्चाने पेपर वगैरे आणत होतो, मनसेच्या वतीने आम्ही स्वतः खर्च करायचो, सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत तिथं. तिथं कोणत्याही प्रकारचा आमचा व्यवसाय नव्हता. तर आम्ही साहेबांना 2-3 वेळेस विचारलं, साहेबांनी की आम्ही बघू सांगतो तुम्हाला. मग आमचं अतिक्रमण काढलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई का नाही केली, असे माझा प्रश्न मुख्याधिकारी साहेबांना आहे आणि त्याचं निवारण व्हावं अशी आमची विनंती आहे.
असं दाखवलं, परंतु तो सर्वे नंबर 1809 आहे आणि नोटीस दिली 15 दिवसाची. तर माझी विनंती आहे की 1809 सर्वे नंबरमध्ये ते आमच्या दुकानी वगैरे त्या भागातल्या लोकांचे आहे, दुकानी जे आहेत,
काय काय कोण आहे?
दुकानं, दुकानदार, शॉपिंग, दादा त्याची 1997 पासून कोर्टात केस चालू आहे.
दुकान. अच्छा अच्छा. हां हां हां
त्याचे डॉक्युमेंट सुद्धा आम्ही आणलेले.
हां.
आत्ताच 28-29 तारखेला तारीख झालेली. परंतु काय होतं, त्या दिवशी तुम्ही जर असं बरं JCB पोलिसांचे दंडुके वगैरे घेऊन आले, नागरिकाला दाखवायची सुद्धा तुम्ही परमिशन देत नाही. तर आमची विनंती आहे की मुख्याधिकाऱ्यांनी आमची डॉक्युमेंट्सची फाईल पूर्ण बघावी. जर ती न्यायप्रविष्ट असेल तर त्याच्यावर तुम्ही न्याय द्यायला त्यांना सांगावं. जर आमच्याकडं तसे डॉक्युमेंट नसतील तर तुम्ही जी कारवाई करायची ती आम्हाला मान्य नाही.
आपण थेट कारवाई.
हा पण विषय घेतलेला होता, त्यांनी सांगितलं दुपारी वकिला संघ बोलतो, डायरेक्ट स्टे लावून देतो. अजून 15 दिवस झाले नाही, त्यांच्यावर अर्धा तास झाला नाही.
आमच्याकडून सगळे कागद मागून घेतले, लेआउट मागितला.
सगळ्यांचे धंदे पाणी बंद केलेले आहे, तिथं जिम चालू आहे, एक मोठ्या बलाढ्य अधिकाऱ्याची ती बिल्डिंग आहे, म्हणून हे कोणी कारवाई करीत नाही. 15 दिवसापूर्वी मला सांगितलं, आम्ही तिथं कारवाईला जातो, आम्ही कारवाईला जातो, तिथं कारवाई करतो.
खरं खरं सांगा तुम्ही, खरं खरं सांगा, खोटं नका बोलू.
आमच्या वकिला तिथं न्यायप्रविष्ट चालू आहे, आम्ही वकिलाचा सल्ला घेतो, त्यांना स्टे लावतो. अजून यांचा अर्धा तास झालेला नाही दादा. 15 दिवसापूर्वी आहे भांडण झालेलं आहे, याच्यामध्ये सुद्धा आलेलं आहे, बातमीमध्ये सुद्धा आम्ही बोललेलो आहोत.
15 दिवस.
दोनच मांडतो. पहिला विषय साहेब, कोपरगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी कचरा डेपोच्या बाबतीत मी शेकडो वेळा आतापर्यंत तक्रारी केल्या, निवेदनं दिली. आज कोपरगाव शहरामधील तालुक्यातून सगळे तरुण मुलं त्या ठिकाणी येतात नशा पाणीसाठी. अनेक वेळा तक्रारी दिल्या साहेब. तुमच्या आधी जे मुख्य अधिकारी होते त्यांना पण माहिती आहे, सरोदे साहेब असतील, फार 5 ते 6 सीओ मुख्य अधिकाऱ्यांपर्यंत आजपर्यंत तुमच्यापर्यंत सगळ्यांना निवेदन दिली. दादा विषय असा आहे, नगरपालिकेने लोकांच्या टॅक्समधून जवळजवळ 1 कोटी 70 लाखाचे ते भाजी मंडईचे ओटे बांधले. भाजी मंडईचे ओटे बांधले, हे नगरपालिकेचं काम आहे. सोमवारचा बाजार त्या ओट्यावरच भरला पाहिजे. तो बाजार तिथं न भरता तो बाजार काय जुन्या ठिकाणीच भरतो. मग ते जे बांधकामासाठी आपण पैसे वापरले, एक तर तिथं बाजार ओट्यावर कोणी बाजार करू बसत नाही. दुसरी गोष्ट अशी दादा, रात्रीच्या वेळेला तिथं नगरपालिकेनं ओपन बिअर बार करून दिला. आता मला शब्द वापरण्याची इथं गरज पडली म्हणून वापरतोय. सगळ्या तालुक्यातून तिथं तरुण येतात नशा पाण्यासाठी आणि ओपन खुलं. काही वेळा पोलीस स्टेशनला सांगितलं. या 2 वर्षापूर्वी भोसले नावाचा एक तरुण, त्याचा सुद्धा खून झाला त्या ठिकाणी. सोमवारी दगड ठेचून त्याला सकाळी 10 वाजता मारलं नशापाणी करणाऱ्यांनी. ही जबाबदारी कोणाची आहे? किती वेळा आम्ही मुख्याधिकाऱ्यांना निवेदन द्यायची? पोलीस स्टेशनला सुद्धा सांगितलं, पोलीस स्टेशन दरवेळेस पेट्रोलिंग करतं, पण अशा वेळेस पेट्रोलिंग करतात ते रात्रीच्या वेळेला येतात, गाडीचं सायरन लावून येतात, कशाला चोर थांबवलो. किमान त्यांना सांगितलं सिव्हिलवर या, यांनाही सांगितलं तुम्ही चांगला एक वॉचमन द्या. त्या ठिकाणी जो वॉचमन दिला, आनंदला माहिती आहे, आनंद नाही आता मनोज लोट असतात, जो नगरपालिकेचा दादा कर्मचारी दिला तो कुटुंबासहित राहतो आणि त्याची बायको, परत शब्द मला का वापरतो, महिला बाकी किन्नर येतात सगळे किन्नर हिजडे मालेगाववरून रात्रभर जातात त्या ठिकाणी. इतके खतरनाक पूजा अर्चा चालती, अक्षरशः माझ्या भागातले लोक घाबरून गेलेत. 10-10 15-15 हिजडे असे लाईनीमध्ये चालतात मोबाईल घेऊन, घाबरतात लहान लहान पोरं त्यांना. म्हणजे नगरपालिकेने सुरक्षेसाठी तो वॉचमॅन ठेवला, पण त्या वॉचमॅनची दहशत जास्त झाली आता. खरं की नाही? आम्ही करतो नाही, तुम्हाला 50 वेळा सांगितलं करतो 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 म्हणतात तुम्ही. रोज तिथं जर तुम्ही सकाळी चेक केलं, पत्रकार बंधू आहेत माझे, गुटख्याच्या पुड्या, दारूच्या बाटल्या, वापरलेले कॉन्डम सुद्धा त्या ठिकाणी सापडतात. आमच्या रहिवाशांनी राहायचं कसं? तुम्ही सगळ्यांनी मला उत्तर द्या. सगळे टॅक्स पेयर आहेत, बाजार ओट्याच्या आड दादा सगळे कारभार चालतात ते. किती वेळा सांगितलं आम्ही, अजिबात लक्ष देत नाही. सोमवारच्या वेळेला मी फोन करतो, अक्षरशः सोमवार मुळे हॉस्पिटलपर्यंत बाजार भरतो. बाकीच्या लोकांनी, व्यावसायिकांनी, लोकांना घरात जाता येत नाही. आणि जे मोठे मोठे हॉस्पिटल आहेत, मागे डॉक्टर जाधव म्हणून आहेत, त्यांना अटॅक आला. नगरपालिकेची कचऱ्याची गाडी, ट्रॅक्टर गेटवर उभा, बाजार भरलेला. डॉक्टरला फक्त 1 मिनिट उशीर झाला. डॉक्टर जर आतमध्ये पोहोचले असते ना, डॉक्टरांनी मुळे डॉक्टरांनी त्यांना वाचवलं असतं. नगरपालिकेचा ट्रॅक्टर पुढे सरकू शकत नाही, कारण पुढे बाजार बसलेला होता. डॉक्टरचा जीव गेला. विचार करा तुम्ही, अशी परिस्थिती माझ्या भागाची आहे. दुसरा विषय असा आहे दादा, कोपरगाव शहरामध्ये अतिक्रमण निघालं. खरा विषय मी साहेब तुम्हाला विनंती करतो, साऊंड सिस्टीमला प्रचंड असा आपला खर्च झाला. तुम्ही आंबेडकर मैदानावर खऱ्या अर्थाने जनता दरबार घ्या. दादा येतीलच, शिवसेनेचे पण खासदार आहेत भाऊसाहेब वाघचौरे, त्यांनाही बोलवा. हा जनता दरबार होऊनच जाऊ द्या. खूप लोक पीडित आहेत दादा.
जे लोक न्यायप्रविष्ट ज्यांच्या ज्यांच्या होते त्यांचं सुद्धा आपण अतिक्रमण काढलं. आम्ही तुम्हाला सुरुवातीपासून सांगत होतो अतिक्रमण काढा, आमचा बिलकुल विरोध नाही, रहदारीना त्रास होत असेल तर काढाच, पण जे लोक पूर्वीपासून होते न्यायप्रविष्ट होते त्या लोकांना सुद्धा काढलं. साहेब तुम्ही बाहेरचे, आम्ही प्रॉपर जन्मी झालं आमचं, काय बाजारपेठेची व्यवस्था आहे आपली सगळे सांगा. या छोट्या छोट्या व्यापाऱ्यावर खरं मोठे बाजारपेठ डिपेंड आहे. आमचं वाटोळं झालं साहेब कोपरगावचं. नगरपालिकेच्या झेडपीच्या भरपूर जागा.
झाले, सगळे नगरसेवकांनी मान्यता दिली, दोन्ही काळे साहेब कोले साहेब यांनी मान्यता दिलेली. त्यांना अर्ज केलेला आहे का सदर तिथं आपल्याला भंगार मार्केट आहे, काही सुधारणा नाही तिथं, तिथं एवढी घाण राहती, तर आम्हाला रस्ते लाईट वगैरे दिले तर माणसं आम्ही तिथं दुकानं चालू करू शकतात. यांच्याकडे ते पोच पण केले नाही, ते एक खिडकीमधून रोज चक्रा मारतंय. त्यांचं कोणतं डिपार्टमेंट काय नाव आहे त्याचं, कोण आहे तुमचे जोशी साहेब, काय जोशी काय ते अतिक्रमणमध्ये होते. तेव्हा विजयराव वाढणेला पण मी सांगितलं तर तुम्ही याच्यात लक्षात घाला का तुमची जागा आहे ती स्वतःची, संगीता शिंदेकडून तुम्ही घेतलेली ती 215 मध्ये घेतलेली आहे, आम्हाला दिले तुम्ही. आम्हाला दिल्यानंतर तर माझा अर्ज असा आहे, सदर तुमची जागा किती आहे, तुमची लांबी रुंदी किती गुंठे जागा आहे, आम्हाला किती जागा आहे, किती शिल्लक राहिलेली आहे, त्याचा तुम्ही बंदोबस्त करायला पाहिजे, मोजायला पाहिजे ती. तिथं काय अतिक्रमण झालं तर उद्या काय करणार तुम्ही, आम्हाला त्रास होणार ना, आम्हाला कंपाऊंड मारून द्या तिथं आणि सुधारणा करून द्या. दुसरी गोष्ट असं, मी आता 38,000 रुपये घरपट्टी भरली, नंतर लाईट कट करून नळ कट करून टाकू, नंतर जप्त करून टाकू, मालमत्ता जमा करून टाकू. तुमचे आरोग्य खात्याचे लोक कोण आहेत, कोण आहे बोला इकडे, कोण आहे या इकडे. मुकादम दिसला तिकडे 1 लाख रुपये बक्षीस माझ्याकडून घेतलं. किती फोन करतोय मी त्यांना. अहो रोज कुत्रा डसू राहिला तिथं, रोज कुत्रा माझ्या डिपार्टमेंटमध्ये येत नाही म्हणे. अहो एका दर 85 कुत्रा दाखवतो तुम्हाला आत्ता बसलेले तिथं. हा सगळे फार काल रात्री एक माझ बिचारा गरीब धरलं त्यांनी. माझा साधा मोबाईल आहे. हा हे 38,000 रुपये पावती, ये पट्टी आणि ते पट्टी आणि हे चक्कर आणि ते चक्कर. हा काय ते कशा कशाचे कर लावता, मग कुत्रा धरायचे कर लावा ना तुम्ही त्याच्यात. हा फक्त तुम्ही काय करता, हे कधी आले का तुम्ही, कधी आमच्या वार्डात दिसले का साहेब? तुम्ही सॅनिटरी इन्स्पेक्टर ना, कोण आहे तुम्ही?
ते जनावरांचं बंदोबस्त.
तुम्ही कोण आहे मला एवढं सांगा. तुम्ही सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या नावाने नाही इथे डिपार्टमेंटमध्ये तुम्ही येता का, कधी आले का आमचे? मी 50 फोन केले कधी तुम्हाला, कधी कधी फोन उचलत नाही तुम्ही. मला ते बिचारा आद्याला फोन करावा लागतो, तुमचे जे डॉक्टर साहेब कोणते साहेब त्यांना फोन करावा, ते फोन उचलते आमचा. हा तुम्ही सॅनिटरीला जे इतकी उद्या काय घटना घडली तुमच्या आरोग्यामध्ये, तुम्ही काय करता? हा? तोपर्यंत लोक मरू दे. हा? दुसरी गोष्ट साहेब, आपण 5 नंबर तळ्याचा निर्णय चांगला.
जनता दरबार या ठिकाणी घेतला. थोडंसं जनता दरबार चालू करायला मला विलंब झाला बद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण जे काही प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत, काही डॉक्युमेंटचे विषय असतील, काही अतिक्रमणाचे विषय असतील, जे काही डॉक्युमेंट लोकांकडे आहे त्यांनी ते नगरपालिकेला सादर करावे. काही शॉपिंग कॉम्प्लेक्सलाही पण नगर परिषदेने नोटीस काढलेले आहे, त्यांचे पण डॉक्युमेंट नगर परिषद तपासून वकिलाशी चर्चा करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करणार आहे. बाकीचे जे काही रस्त्याचे खास करून बरेच आपण जे काही निधी उपलब्ध करून दिलेला आहे ते बरेच कामं प्रलंबित आहे. पुन्हा एकदा ठेकेदारांची मीटिंग वेगळी मी घेणार आहे, ज्याच्यामध्ये कोणाकडे कोणते कोणते कामं आहे, ते कामं कधी पूर्ण करणार आहे आणि जर नवीन कामं करत म्हणजे टेंडर काढत असताना हे जर ठेकेदार परत कामं भरणार असतील, पुन्हा तीच परिस्थिती त्या कामाच्या बाबतीमध्ये होऊ शकते. म्हणून योग्य ती काळजी नगर परिषद त्यांना नोटीस काढून करणार आहे, जेणेकरून पहिले कामं त्या लोकांनी संपवले पाहिजे आणि मग नवीन कामं घेण्याची परमिशन त्यांना मिळेल, अशा पद्धतीने सूचना केलेली आहे. राहिला विषय पाण्याचा, पाण्याचं मी आपण सर्वांनी बातमी पाहिलेलीच असेल. 5 नंबर तलावाचं कनेक्शन करण्याचं काम बाकी होतं. ते काय पंपिंग स्टेशन आहे त्याची जोडणी करण्यासाठी म्हणून नगर परिषदेने 8 दिवसाचा कालावधी दिलेला होता, तर ते काम पूर्ण झालेलं आहे. 200 HPच्या 3 मोटरी आहेत ज्या कॅनलमधून 2 दिवसामध्ये निम्मा तलाव 5 नंबर भरू शकतील. निम्मा तलाव तो ग्रॅव्हिटीने भरायचा आहे आणि निम्मा तलाव तो पंपिंगने भरायचा आहे. त्याचा फायदा 4 नंबरला सुद्धा होणार आहे आणि 4 आणि 5 नंबर तलाव हे कनेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आपल्याला आता जे काही रोटेशन सुटलेलं आहे त्याच्यामधून 5 आणि 4 पूर्ण क्षमतेने भरून मिळतील अशी अपेक्षा आहे. मागचं जे रोटेशन झालं त्या रोटेशनमध्ये इरिगेशनला फार विलंब झाला, फार मोठ्या प्रमाणामध्ये लॉसेस झाले आणि म्हणून पिण्याचं पाण्याचं तलाव 4 आणि 5 जे आपले मुख्य साठवण तलाव आहे ते पूर्ण क्षमतेने भरून त्यावेळेस मिळाले नाही आणि म्हणून ही परिस्थिती निर्माण झाली. आता सिंचनासाठी क्षेत्र कमी आहे, म्हणजे मागच्या रोटेशनपेक्षा कमी आहे आणि म्हणून आता यावेळेस भरून मिळेल पूर्ण क्षमतेने. मागच्या रोटेशनमध्ये काही त्रुटी आल्या, त्याच्यावर या मधल्या कालावधीमध्ये इरिगेशनने देखील काम केलेलं आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारचा डिस्चार्ज या सर्व चाऱ्यांना मिळेल, कॅनलला मिळेल आणि इरिगेशनच्या व्यतिरिक्त जे काही पाणी ड्रिंकिंग वॉटरसाठी लागणार आहे त्याला पण भरून मिळण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे नगरपालिकेने केलेलं आहे. इरिगेशन त्याच्यामध्ये सहकार्य करेल. त्याच्यामुळे मला वाटतं का पुन्हा एकदा 3 ते 4 दिवसात आपल्याला जे पाणी आपण पहिले देत होतो ते आता परत एकदा देता येईल अशी परिस्थिती त्या ठिकाणी राहील. राहिलेला विषय अजून काय असेल तर विचारा.
दादा, आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी विकास कामे रखडलेली आहे असे तक्रारी नागरिकांनी केल्या, परंतु ठेकेदारांनी देखील त्यावरती उत्तर दिलं की निधीची कमतरता आहे, बिलं निघत नाहीये. त्या संदर्भात
आता नगरपालिका असो किंवा कुठलंही काम असो शासकीय, त्याच्यामध्ये एका वेळेस कधीही पैसे मिळत नसतात. त्या ठेकेदारांनी वर्क ऑर्डर घेऊन त्यांच्या मुदतीमध्ये काम संपवायचं असतं. त्यांनी काम जे संपवलं त्याचं बिल सादर करायचं असतं. बिल सादर केल्यानंतर जसं जसा निधी उपलब्ध होईल, ठीक आहे. आता मागच्या काळामध्ये थोडासा निधी यायचा ओघ कमी होता, परंतु मार्चच्या अगोदर 10% निधी, त्याच्यानंतर 15 का 20% निधी असं इतर ठेकेदारांना मिळालेलं आहे. काही ठेकेदारांचं म्हणणं आहे का आम्ही काम केलं, बिल सादर केलं का आम्हाला 100% मिळायला पाहिजे, किंवा काही वेळेस आम्हाला काम करायच्या अगोदर 100% निधी उपलब्ध झाला पाहिजे. असं होत नसतं. शेवटी एक चालणारी प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये त्या त्या टप्प्यामध्ये निधी येत असतो आणि नगरपालिकेचं काम असो.
ओपन स्पेसमध्ये इमारती बांधल्याच्या अनेक तक्रारी आता समोर आलेल्या आहेत. काय कारवाई नगरपालिका
ओपन स्पेसमध्ये नगरपालिकेच्या ज्या काही शाळा बांधल्याची तक्रार प्राप्त झालेली आहे, त्या तक्रारीची शहानिशा करून कोर्टामध्ये त्या केसबाबत जो काही सध्याची स्थिती आहे ती वकिलांमार्फत जाणून घेऊन आम्ही 8 दिवसामध्ये ते जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया नोटीस देणे असेल किंवा पुढील कारवाई असेल त्या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहोत.
पाण्याची सध्याची काय स्थिती आहे?
पाण्याचं जे रोटेशन आहे ते प्राप्त झालेलं आहे. आपण जे 4 नंबर आणि 5 नंबर यांचं ग्रॅव्हिटी मेनला जे कनेक्शन होतं त्या कनेक्शनसाठी 8 दिवसाचा शटडाऊन घेतलेला होता, ते काम पूर्ण झालेलं आहे. आता पाणी प्राप्त झालेलं आहे. त्यानंतर आपण रेग्युलर शहराला 3 दिवसाआड पाणी पुरवठा करणार आहोत.
भागामध्ये दूषित पाणी
आपण ज्या ज्या ठिकाणी तक्रारी प्राप्त होत आहेत त्या त्या ठिकाणी आपण जाऊन पाहणी केलेली आहे आणि त्याचप्रमाणे आपण पाण्याचे जे नमुने आहेत ते नमुने सुद्धा तपासून वेळोवेळी घेत असतो. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आपल्या ज्या नवीन पाईपलाईन आहे त्या नवीन पाईपलाईनला कनेक्शन जोडण्याची कार्यवाही आपण लवकरात लवकर करणार आहोत.
अतिक्रमणाचा पण मुद्दा अनेक.
जे उर्वरित अतिक्रमण आहे त्याचा सर्वे करून आपण त्यांना नोटिसा इश्यू करून लवकरच त्याची कारवाई करू.